KARJAT खालापूर विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेले अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांची सभा घेऊन त्यांनी माजी आमदार सुरेश लाड यांच्यावर टीका करताना 2014च्या विधानसभेच्या वेळीच आम्ही लाड यांचा करेक्ट कार्यक्रम केला असता, अशी टीका सुधाकर घारे यांनी केली होती. आज पत्रकार परिषद घेत माजी आमदार सुरेश लाड यांनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
शस्त्रक्रिया झाली होती. वॉकर घेऊन मी त्या बैठकीमध्ये गेलो आणि त्यांना प्रश्न विचारला. आदिती तटकरे यांच्यावरती आमदारांनी काही अनादर व्यक्त केला, शेवटी कोण बोलले मलाही ते पटलेलं नाही, पटणार पण नाही. आजही ते त्यांच्याबद्दल आमदार काही बोलत असेल तर मी त्यांना कधी समर्थन करणार नाही, की त्यांची चूक आहे. एका विरोधी पक्ष नेत्यावरती किंवा विरोधी पक्ष महिला नेत्यावरती आपण बोलणं हे मला पटत नाही. त्यांनी तसं पुढल्या काळामध्ये करू नये म्हणून मित्रपक्ष म्हणून मी निश्चितपणे सांगेन आणि आपल्या माध्यमातून सांगतो. अखेर प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी आपली मर्यादा पाळलीच पाहिजे. राजकारणामध्ये काही भांडण असतं, राजकारणामध्ये काही वाद असतात, पण ते कुठे आपण मांडावे याचं कुठेतरी बंधन त्यांनी पाळणं गरजेचं आहे. त्यांचे नेते त्याला समजून सांगतील. तटकरे साहेबांच्या वरती ते बोलले असतील. वास्तविक पाहता महायुतीतले तटकरे साहेब एक मोठे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्याबद्दल आणि आदिती तटकरेंबद्दल त्यांनी बोलणं हे काही उचित नाही, हे काही योग्य नाही, हे मला स्पष्टपणे या निमित्तानं सांगायचं आहे. त्यावेळेस मी माझी भूमिका घेतली होती की मी भाजपाचा कार्यकर्ता असल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचं काम करेन हे स्पष्टपणे सांगितलेलं असताना मधल्या काळामध्ये प्रकृती बिघडल्यानं मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागलं. काहींनी त्याला राजकारण हा आजार दाखवला. तो राजकीय आजार नव्हता, माझा गंभीर आजार आहे. 4 दिवस उपचार घेऊन मी आलो. दरम्यानच्या काळामध्ये राजेशने घेतलेली ती पत्रकार परिषद मला दवाखान्यामध्ये डॉक्टरनं मोबाईल जवळ न ठेवल्यानं मला ती पाहता आली नाही, पण मला ते योग्य वाटलं नाही. मी स्पष्टपणे राजेशलाही सांगितलं की तुम्हाला बोलताना तुम्ही मर्यादा पाळल्या पाहिजे, काय बोलावं आणि काय बोलू नये याचं पथ्य आपण पाळलं पाहिजे. आणि राजेशनं तो उल्लेख त्याचा कुटुंबियाचा केल्यामुळे सुधाकर घारेंनी माझ्या कुटुंबियाचा शरद लाडाचा जो काही उल्लेख केला असेल त्याला मी चूक कसं म्हणू शकतो? तर विषयांतर होतोय. मला स्पष्टपणे सांगितलं होतं त्यांचे जे काही सुधाकर घारे माझ्याकडे आले असतील, त्यांचे सहकारी आले असतील, त्यांचे अन्य काही मान्यवर आले असतील, मी त्यांचा आदर करतो. एकही अवाक्षर शब्द त्यांना बोललो नाही, कुठलं उणं धुणं काही काढलं नाही. आपल्या घरी आल्यानंतर आपला धाकटा भाऊ असेल या भावनेतनच मी त्यांच्याशी वागलो. त्यांच्या एकाही कार्यकर्त्याला चुकीचं बोललो नाही माझ्या घरी आलेल्या किंवा त्यांच्याबरोबर गेलेल्या कुठल्याही कार्यकर्त्याला अडवण्याचं काम केलं नाही. फक्त भाजपमधल्या काही कार्यकर्त्यांनी काम करायचं जेव्हा नाकारलं आणि त्यांना तेव्हा त्यांना मी म्हटलं का 5-5 कोटीची कामं जर का पक्षाकडनं तुम्ही घेतली असतील आणि आता पक्षाच्या विरोधात तुम्ही जर का काम करत असाल तर हे तुमच्या नीतिमत्तेला धरून नाही, एवढं लक्षात ठेवा. हे ठणकावून मात्र मी निश्चितपणे सांगेन. आमदारांचा फॉर्म भरायला मी नव्हतो, त्यांच्या रॅलीमध्ये नव्हतो, त्यांच्या स्टेजवर नव्हतो, त्यांच्या रथामध्ये नव्हतो. 4 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत होती. तोपर्यंत पक्षाचे कर्जत खालापूर निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी अर्ज भरलेला होता आणि त्यांचा अर्ज तोपर्यंत तिथे असताना त्याचा निर्णय पूर्ण काही होत नाही तोपर्यंत आपण निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणं योग्य वाटलं नाही. 5 तारखेनंतर पुन्हा नेतृत्वाबरोबर बसलो, त्यांना सारी वस्तुस्थिती सांगितली. आमच्यामध्ये असणारे मतभेद हे मला काम करण्यामध्ये अडसर येत आहेत, तर मला काही विरोधात काम करायचं नाही, पण मला आपण शांतपणे बसण्याची परवानगी द्यावी. किंबहुना माझं आता काय तिथे कर्जत सोडून कुठे घर नाही, कुठे फ्लॅट नाही, कुठे बंगला नाही, कुठे शेतघर नाही, हे ते सारं कर्जतमध्ये आहे, त्यामुळे मी कुठे विश्रांतीला जाऊ शकत नाही. तर मला तुम्ही एखादा अगदी नक्षलित भागातला मतदारसंघ द्या, गरीब उमेदवार असेल तर मतदारसंघ द्या, मी तिथे जाऊन काम करेन. तर धनिक उमेदवाराच्या इथे जाऊन काम केलं तर पुन्हा असं काहीतरी म्हणणार आहे की यांची खर्च करणं पेटण्याची काहीतरी व्यवस्था तिथे झाली म्हणून हे केली. परंतु रवींद्र चव्हाण साहेबांनी तोपर्यंत स्पष्ट भूमिका सांगितली की अमित शहा साहेबांनी फडणवीस साहेबांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कुणीही बंडखोरी करायची नाही, कुणीही युती धर्म तोडायचा नाही, युती महायुतीचं काम झालं पाहिजे. आणि फडणवीस साहेबांनी रवींद्र चव्हाण साहेबांना स्पष्टपणे सांगितलं की त्यांनी त्यांच्या मैत्रीच्या नात्यात सांगितलं की मागच्या वेळेस काही ठिकाणी आपण बंडखोर उभे केले आहेत, परंतु यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारची शिट्टी वाजवायची नाही आणि कुठेही काही करायचं नाही, महायुतीनं दिलेले उमेदवार आपण काम करायचे. आणि त्याप्रमाणे रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्याकडे यापासून बाजूला होण्याची परवानगी मागितलेली होती, परंतु त्यांनी काम करण्यास आपल्याला स्पष्टपणे सांगितल्यानंतर महायुतीच्या उमेदवाराचं काम केलं. का म्हणजे मी काही फार काम करू शकत नव्हतो, प्रकृती नाजूक होती. जे काही माझे कोणी, पण माझ्याकडे काही शक्तीच नाही, माझ्याकडे कार्यकर्तेच नाही, माझ्याकडे काही ताकद नाही, मला कोण विचारत नाही, चार मतं यांच्याकडे नाही, अशा प्रकारे माझी संभावना केलेली जात असताना माझ्यामुळे यांचा पराभव झाला, मी नीतिभ्रष्ट झालो. 25, 30, 40 वर्ष यांच्याबरोबर राहिलो, यांनी आमचं काम केलं नाही असं बोलण्याचा यांना काय अधिकार? तुम्ही महायुतीमध्ये होता, तुम्ही महायुतीमध्ये राहिला नाही, राजीनामे देऊन बाहेर गेला, आम्ही काही तुम्हाला अडवायला आलो नाही. आता तुम्ही जे काही माझे कोणी, पण माझ्याकडे काही शक्तीच नाही, माझ्याकडे कार्यकर्तेच नाही, माझ्याकडे काही ताकद नाही, मला कोण विचारत नाही, चार मतं यांच्याकडे नाही, अशा प्रकारे माझी संभावना केलेली जात असताना माझ्यामुळे यांचा पराभव झाला, मी नीतिभ्रष्ट झालो. 25, 30, 40 वर्ष यांच्याबरोबर राहिलो, यांनी आमचं काम केलं नाही असं बोलण्याचा यांना काय अधिकार? तुम्ही महायुतीमध्ये होता, तुम्ही महायुतीमध्ये राहिला नाही, राजीनामे देऊन बाहेर गेला, आम्ही काही तुम्हाला अडवायला आलो नाही. आता तुम्ही तिकडे काम केल्यानंतर जर का मी महायुतीचा धर्म पाळला असेल आणि माझं एक मत मी जर का त्या उमेदवाराला दिलं असेल तर हा काय मी गुन्हा केला का? हा काय माझा अपराध झाला का? तुम्ही 25, 30, 40 वर्षाचा तुमचा जो काही सहवासाचा, मैत्रीचा जो काही त्या ठिकाणी उल्लेख करता, तो जो काही दावा करता तो कशा करता करता? तुम्ही अपक्ष आहात, वेगवेगळ्या पक्षांचा तुम्ही पाठिंबा घेतलेला आहे, मनसेचा पाठिंबा होता, शेका पक्षाचा पाठिंबा होता, दोन्ही राष्ट्रवादींचा छुपा पाठिंबा तुम्हाला होता, तुमची परिवर्तन विकास आघाडी होती. आणि मी जर का कुठल्याही प्रकारची ताकद माझ्याकडे नाही असा तुम्ही उल्लेख करत असताना मी माझं किंवा माझ्यामुळे झालं याचा उल्लेख करण्याची काय आवश्यकता होती? प्रत्येकानं आपण काय काय बोललो याचा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहावा, किती बरोबर आहे किती चुकीचं आहे हे त्यांचं त्यांनी ठरवावं, एवढीच मला या निमित्तानं आपल्या माध्यमातून त्यांना कळकळीची विनंती करायची आहे. पुन्हा एकदा उल्लेख करतो, नम्रपणे सांगतो की ज्यांनी ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये माझ्याबरोबर काम केलं त्या साऱ्यांचा मी ऋणी आहे. परंतु जर का ते विरोधी पक्षात असतील आणि मी पक्षामध्ये आहे तर पक्षविरोधी काम मी माझ्या आयुष्यामध्ये आघाडीच्या विरोधामध्ये कधीही काम केलेलं नाही. आयुष्याच्या शेवटाला आता मी आलेलो आहे. कदाचित हे केलेलं मतदान शेवटचंही असू शकतं. त्यामुळे मला माझ्या नावाला ज्यांनी शब्द वापरला की नीतिमत्ता पाहिली, त्या नीतिमत्तेला कलंक लावायचा नाही. उरला प्रश्न त्यांनी सांगितलं आता येऊ द्या पुढल्या निवडणुका, त्यांचा कार्यक्रम करू, काय असेल अरे जरूर करा ना, तुम्हाला 2 हाताने काय 4 हाताने करा ना, आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु आज जे सोबती तुमच्या बरोबर आहे त्यांनी काल आमच्याकडे काय शब्द वापरलेले आहे याचा जर का आम्ही उल्लेख केला तर ते मग तुम्हाला अतिशय लागेल. तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या भावाने तुमच्या विरुद्ध काय बोललेले आहे, सख्खे भाऊ तुम्ही एकमेकांविरुद्ध कसे बोललेले, एकमेकांच्या परिवाराबद्दल कसे बोललेले आहात, हा तुमचा बालिशपणा आहे. मी जबाबदार आहे, मी कधीही त्याचा उल्लेख कधीही त्याचा करणार नाही. एक संयमी कार्यकर्ता म्हणून मी माझी ओळख ठेवलेली आहे, तीच ओळख पुढल्या काळामध्ये मला ठेवायची आहे. याकरता मी आपल्याला बोलावलं, माझं मनोगत आपण आपल्यासमोर व्यक्त केलं, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. आणि या विषयावरती किंवा अन्य कुठल्या विषयावरती आपल्याला काही जर माझ्याशी बोलायचं असेल.